जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mister Akshay Bale S P P U exam update या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या हिवाळी सत्राच्या परीक्षा ज्या दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात येणार आहेत, या परीक्षांच्या आयोजनाबाबत आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर तुमच्या internal exam, practical exam, university exam कधीपासून सुरू होणार आहे, कोणत्या लेवलला होणार आहे, म्हणजे या अगोदरच्या फर्स्ट इयरच्या परीक्षा या कॉलेज लेवलला कंडक्ट केल्या जात होत्या, आता विद्यापीठ लेवलला कंडक्ट केलं जाणार आहे. नेमकी कधीपासून सुरुवात होणार आहे, परीक्षा फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, याबाबत आपण माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला एक समोर चार्ट दिसत आहे, या चार्टच्या माध्यमातून तुम्ही समजून घेऊ शकता. सगळ्यात प्रथम आपण फर्स्ट इयरचे जे काही प्रोग्राम्स आहे, म्हणजे B A, B com, B S C किंवा अजून तत्सम जे काही अभ्यासक्रम आहे, except B B A, B C A हे अभ्यासक्रम सोडून, ओके, कारण ते त्या एक्झामचं माझ्या मते सेपरेट परिपत्रक येणार आहे. पण ऑल यू जी प्रोग्राम जे काही सांगितले, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि आर्किटेक्चर सोडून, तर यांच्या प्रॅक्टिकल एक्झाम जे काही होणार आहे ते आता तेरा नऊ ते पंचवीस नऊच्या दरम्यान कॉलेज लेवलला कंडक्ट केलं जाणार आहे. तर फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांची जी काही प्रॅक्टिकल एक्झामिनेशन जी काही विद्यापीठ लेवलची जी काही कंडक्ट केली जाते ती सव्वीस नऊ ते तीन दहाच्या दरम्यान कंडक्ट केली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला माहिती की ज्या विषयाला प्रॅक्टिकल आहे त्याची इंटरनल पण कंडक्ट केली जाते, ती तेरा नऊ ते पंचवीस नऊ केली जाणार आहे. बट एक्सटर्नल ची जी काही प्रॅक्टिकल एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे ती सव्वीस नऊ ते तीन दहा दोन हजार पंचवीसच्या दरम्यान युनिव्हर्सिटी लेवल कंडक्ट केली जाणार आहे. तर त्याचे विद्यापीठाची जी काही परीक्षा होणार आहे ती चार दहा पासून तर सोळा दहा पर्यंत होणार आहे. आपल्याला माहिती आहे की ऑक्टोबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात म्हणजे अठरा ऑक्टोबर पासून विद्यापीठाला दिवाळी निमित्त सुट्टी असणार आहे. ओके, सो या पद्धतीने तुम्हाला मी फर्स्ट इयरचं तुम्हाला शेड्यूल सांगितलेलं आहे. तर जे विद्यार्थी सेकंड अँड थर्ड इयरला आहे युजीच्या प्रोग्रामला, इंजिनिअरिंग, फार्मसी, आर्किटेक्चर सोडून मग B A, B com, B S C, B C S बाकीचे जे काही अभ्यासक्रम असतील ते, तर यांच्या जे काही Internal एक्झामिनेशन किंवा इंटरनल इव्हॅल्युएशन प्रॅक्टिकलचं कधी होणार आहे, तेरा नऊ ते पंचवीस नऊ कॉलेज लेवलला कंडक्ट केलं जाईल. तर युनिव्हर्सिटी एक्झामचं जे काही प्रॅक्टिकल असणार आहे ते चार दहा दोन हजार पंचवीस ते सतरा दहा दोन हजार पंचवीस दरम्यान असणार आहे. तर त्यांची जी काही विद्यापीठाची परीक्षा आहे ती बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या पुढे असणार आहे. ओके, आणि बाकी जे काही अभ्यासक्रम दाखवलेले आहेत, तर बाकी अभ्यासक्रमाची जी काही परीक्षा असणार आहे ते ॲज पर त्यांनी शेड्यूल जे काही डिक्लेअर केलेलं आहे अकॅडमिक कॅलेंडरनुसार, ते अकॅडमिक कॅलेंडर दोन हजार पंचवीस सव्वीसच्या परीक्षेबाबत मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे. त्याच्या व्हिडिओची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला भेटेल, ती तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता, त्याच्यातून तुम्हाला समजून येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून काय होणार आहे, Practical एक्झामिनेशन होणार आहे. लास्ट वीकला म्हणजे सप्टेंबर महिन्याचा लास्ट वीक आणि ऑक्टोबर महिन्याच्या फर्स्ट वीकला विद्यापीठ लेवलच्या प्रॅक्टिकल एक्झाम होतील. विद्यापीठाची जी काही फर्स्ट इयरची थिअरी एक्झाम आहे या चार ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर दरम्यान कॉलेज युनिव्हर्सिटी लेवलला कंडक्ट केली जाणार आहे. तर तुम्हाला internal exam, practical exam, university exam first इयरची कधी चालू होणार आहे त्याची माहिती मिळाली. आणि बावीस अकरा पासून विद्यापीठाचे जे काही परीक्षा आहे त्यांची परीक्षा बावीस नोव्हेंबर पासून चालू होणार आहे. बावीस नोव्हेंबर या म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून चालू होणार आहे. जे ॲज it is schedule दिलं ते, जे या अगोदर शेड्यूल मी तुम्हाला सांगितलं होतं की अठ्ठावीस ऑक्टोबरच्या पुढं विद्यापीठाच्या सेकंड थर्ड इयरच्या परीक्षा कंडक्ट होतील, तर ते आता बावीस नोव्हेंबरच्या पुढे कंडक्ट होणार आहे. ओके, सो आता परीक्षा फॉर्म कधीपासून चालू होणार आहे, तर धरून चला की आज बारा सप्टेंबर आहे, तर परीक्षा फॉर्म जे काही आहे ते सर्वसाधारण पंधरा सप्टेंबरच्या आसपास किंवा येणाऱ्या पुढच्या दोन दिवसामध्ये स्टार्ट होऊ शकतात. माझ्या मते तरी येणाऱ्या सोमवारपासून पुढे परीक्षा फॉर्म चालू होतील. लवकर जर चालू झाले तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला परीक्षा माध्यमातून तुम्हाला सांगून दिली जाईल. परीक्षेबाबतचं जे काही सविस्तर परिपत्रक आहे तर ते परिपत्रक मी आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेलं आहे, त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण सेपरेट व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा बघणार आहोत. तर त्यामुळे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो परीक्षेला अभ्यासाला सुरुवात करा, कुठेही कमतरता ठेवू नका. येणाऱ्या चार ऑक्टोबर पासून म्हणजे इथून पुढे पंधरा दिवसामध्ये काय केलं जाणार आहे, परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. त्याच्यामुळे त्या परीक्षेचं वेळापत्रक पुढच्या सात दिवसामध्ये विद्यापीठामार्फत जाहीर होईल. निदान सतरा ते अठरा तारखेपर्यंत किंवा वीस तारखेच्या आत तुम्हाला परीक्षेचे वेळापत्रक जाहीर होतील. परीक्षेचे वेळापत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलला, युट्यूब चॅनलला आपण निश्चित देणार आहोत, तर तुम्ही त्या पद्धतीने अभ्यास करा. अधिक माहितीसाठी आपण आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तोपर्यंत तुम्हाला येणार परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Take care. जय हिंद. धन्यवाद.